नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते मी. तर आज आपण पाहणार आहे गव्हाच्या पिठाची नानकटाई कशी बनवायची. ते एकदम छान होते, बेकरीसारखी होते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता इथं कपाचं मी मेजरमेंट घेतलेलं आहे, परफेक्ट मेजरमेंट आहे. तर इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1/4 कप मी इथे रवा घेतलेला आहे, 1/3 इथे मी तूप घेतलेलं आहे, 1/3 कप इथे मी पिठी साखर घेतलेली आहे, 1/3 कप इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे मी थोडंसं पिस्ता आणि काजू खिसून घेतलेले आहेत नानकटाईला लावण्यासाठी. तर इथे मी बेकिंग सोडा घेतला आहे आणि बेकिंग पावडर घेतलेली आहे, ही फार महत्त्वाची आहे इथे. तर इथे एक कढई घ्यायची, कढई कारण की खोलगट असते त्यामुळे मी इथं कढई घेतलेली आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल खोलगट भांडं असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी रूम टेम्परेचरचंच तूप घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरचंच तूप घ्यायचं म्हणजे साखर ह्यामध्ये चांगली फेटली जाते. आपण इथं पिठी साखर वापरतोय, ती चांगली फेटली जाते, यासाठी आपण रूम टेम्परेचरचंच तूप घ्यायचं आहे. आता तूप छान असं पुसून घ्यायचं भांड्याचं, अजिबात वेस्ट करायचं नाही. तर चांगलं आधी तूप असं थोडंसं हलवून घ्यायचं आणि यामध्ये आता आपण पिठी साखर चाळून घेणार आहे. पिठी साखर चाळूनच घ्यायची म्हणजे त्यातलं थोडीशी साखर वगैरे असेल ती निघून जाते यासाठी, आणि थोडेसे गोळेसुद्धा असले तर ते पण निघून जातात, यासाठी इथे आपण साखर चाळून घ्यायची आधी. तर आता छान अशी साखर चाळल्यानंतर थोडंसं याला फेटून घ्यायचं. जो फेटायचा चमचा असतो त्यानेसुद्धा आपण फेटलं तरी चालेल. तर माझ्याकडं असं हे फेटायचं आहे, त्याने मी फेटून घेणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडं बीटर वगैरे असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही फेटू शकता, त्याने काम एकदम पटकन होतं. जर नसेल तर तुम्ही अशा प्रकारे फेटून घ्यायचं. तर एकदम पांढरं शुभ्र असं हे फेटल्यानंतर होतं. तर इथं पाहू शकताय फास्ट हे फेटून घ्यायचं म्हणजे या एकदम फ्लफी असं हे मिश्रण होतं. तर यातच आता आपण जे आपले गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ वगैरे घेतलेलं आहे ते चाळून घेणार आहे. एकदम परफेक्ट हे फेटून झालेलं आहे, इथे पाहू शकताय. तर हे फेटल्यानंतर यामध्ये आता आपल्याला डाळीचं पीठ आहे ते आज चाळून घ्यायचं आहे, कारण की यातील गाठी वगैरे निघून जातील. एकदम छान अशी आपली नानकटाई होईल, यासाठी चाळूनच घ्यायचं, जेव्हा करतोय त्यावेळेसच चाळून घ्यायचं. तर यातच मी रवा चाळून घेणार आहे. रवा यासाठी घालायचा कारण की जे आपण घरातील गव्हाचं पीठ वापरतो ते एकदम बारीक असतं, बारीक दळलेलं असतं, ते दाताला चिटकतं, यासाठी आपण यामध्ये रवा वापरलेला आहे. आवर्जून रवा घालायचा. तर यातच मी गव्हाचं पीठसुद्धा चाळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण चपाती करतो ते खूप बारीक असतं, त्यामुळे ह्यात थोडासा रवा घालायचा.
तर आता छान असं हे चाळून वगैरे घेतल्यानंतर हे आपण थोडंसं हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे आपल्याला. पण त्याआधी आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर वापरायची आहे. ती मी एक एक चमचा यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि थोडंसं आपल्याला इथे मीठ वापरायचं आहे. मीठ हे फक्त चिमटभर टाकायचं आहे, जास्त मीठ टाकायचं नाही यामध्ये. आणि एकदम हलक्या हाताने हे मळून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकलं, मी मीठ किती एकदम थोडं टाकलेलं आहे पाहू शकताय, चिमटभरच मीठ टाकलेलं आहे, कारण की मिठाने आपल्या नानकटाईला खूप छान अशी चव येते, कारण की इथं आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर हे एकदम छान असं ज्याने आपण फेटलं होतं त्याच मी चमच्याने इथे थोडंसं हलक्या हाताने हलवून घेणार आहे. इथे पाहू शकताय किती छान असं आपलं ते जितकं आपण तूप वगैरे घातलेलं आहे ते तेवढंसं पुरेसं होतं याला नानकटाईसाठी. तर परफेक्ट अशी नानकटाई होते. इतकंच सामान आपल्याला वापरायचं आहे. जास्त करायचं असेल तर सेम तीच प्रोसेस करायची, फक्त प्रमाण तेवढं जास्त घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने मळून घ्यायचं. जसजसं तुम्ही मळाल तसं ते पीठ आपोआप ओलसर होतं. जर तुम्हाला वाटत असेल की पीठ थोडंसं कोरडं राहतंय तर त्यामध्ये एक चमचा दुधाचा तुम्ही वापरू शकता. तर इथे मी दुधाचा चमचा वगैरे काही वापरणार नाही, कारण की परफेक्ट असं आपलं हे मिश्रण झालेलं आहे. तर आधी गोळा होतोय का ते पाहणार आहे आपण. गोळा थोडासा चिरत वगैरे असेल तर थोडंसं अजून मळून घ्यायचं आणि एक 5 ते 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं, जेणेकरून काय होईल हे पीठ थोडंसं घट्ट होईल यासाठी आणि नानकटाई आपली छान अशी होईल. पण हे घरीच बनवतोय तर मी इथे ताट घेतलेलं आहे स्टीलचं, त्याला थोडंसं असं तूप पसरून घेणार आहे, जेणेकरून आपली नानकटाई याला चिटकू नये यासाठी इथे मी थोडंसं तुपाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तो तुम्ही वापरू शकता, जर नसेल तर काही हरकत नाही, असं सुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे मी एक बिडाचा तवा घेतलेला आहे. हा बिडाचा तवा माझा खूप जाड आहे, तर त्या बिडाचा तवा हा खोलगट असल्यामुळे मी यात नानकटाई बनवत आहे. तुम्ही इथे कढई वापरली तरी चालेल. हे मीठ अजिबात वापरल्यानंतर टाकून देऊ नका, असंच ठेवा. तुम्ही जेव्हा केक वगैरे बेक करशील तेव्हा हे कामी येतं. अजिबात हे मीठ टाकायचं नाही, आपल्याला परत परत हे मीठ वेस्ट करायचं नाही, हेच मीठ वापरायचं आहे आपल्याला. तर आता इथं छान असं पीठ मी 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याच्यानंतर छान असे हे घट्टसर झालेलं आहे. आणि आता त्याचा छान असा गोळा होतोय का ते पाहायचं आहे आपल्याला. तर छान असा गोळा होतोय इथे पाहू शकताय. थोडंसं चिरल्यासारखं वाटतंय पण काही हरकत नाही, थोडंसं आपण तूप वापरतो त्यामुळे थोडंसं असं वाटतं आपल्याला, पण 1 ते 2 वेळा आपण असं गोल गोल फिरवून घेतलं की त्याचा गोळा छान होतो.
तर थोडासा गोळा गोल करून घ्यायचा आणि थोडासा आपल्याला असा थोडासा दाबून घ्यायचा आहे आणि त्याला आपण जे ड्रायफ्रूट खिसून वगैरे घेतलेलं आहे ते लावायचे आहे. एकदम परफेक्ट असे बिस्किट असतात तसे होतात हे. तुम्ही त्या मिश्रणामध्ये सुद्धा घालून असे बिस्किटामध्ये करू शकता. तर इथे मी गोल गोल असे गोळे केलेले आहेत. तुम्हाला आवडतील तसे तुम्ही हे गोळे बनवून ड्रायफ्रूट लावू शकता. तर मी अशा प्रकारे लावलेले आहेत. 1 ते 2 प्रकारे असे तुम्ही करू शकता. जर तुम्हाला स्क्वेअरमध्ये पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही हे करू शकता. तर इथे मी थोडंसं एक तुम्हाला अनेक टेक्निक दाखवते नानकटाईची. तर हा मी गोळा गोल करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये असं थोडंसं ड्रायफ्रूट लावलेलं आहे. मुलांना जसे आवडतात तसे तुम्ही करू शकता. आता माझ्या मुलांना हे कधी होतं हे वाट पाहत बसले आहेत. तर मी सगळे अशा प्रकारे आता सगळे नानकटाई अशा प्रकारे करून घेणार आहे. तर इथे पाहू शकताय किती छान प्रकारे ह्या नानकटाई झालेल्या आहेत. थोडंसं मिश्रण मी अजून राहिलेलं बाजूला ठेवलेलं आहे. मीठसुद्धा आपलं छान असं एकदम फ्री हीट झालेलं आहे. तर इथे मी कुकरचे जे आपले खाली प्लेट टाकतो डब्या ठेवण्यासाठी ती वापरलेली आहे मी. तुमच्याकडं जी स्टीलची प्लेट असते तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता मी काचेचं टोपण ठेवलं होतं आधी, पण त्याला रुमाल बांधून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे, कारण की त्याची हवा बाजूला जाऊ नये यासाठी मी इथे रुमाल बांधून घेतलेला आहे. तर आपल्याला हे 25 मिनटं पूर्ण बेक करून घ्यायचे आहे नानकटाई, तरच आपली छान अशी नानकटाई होते. तर इथं 25 मिनटानंतर दाखवते किती छान असा आपल्या नानकटाईला कलर वगैरे आलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता परफेक्ट अशी आपली नानकटाई तयार आहे. तर आजची ही रेसिपी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. इथे पाहू शकताय कलर वगैरे छान आलेला आहे आणि एक तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते किती छान आपली नानकटाई आतपर्यंत अशी एकदम छान अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे आणि आतमध्ये सुद्धा. तर इथे कलर वगैरे पाठीमागून सुद्धा तुम्ही नानकटाईला पाहू शकता, अजिबात जास्त करपलेली वगैरे नाही आणि परफेक्ट अशी आपली नानकटाई तयार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.